त्यांनी सांगितलं ना ज्या दिवशी त्यांनी सांगितलं आता त्याच्या जा संदर्भातल्या जाहिराती वगैरे त्या ठिकाणी द्यायच्या त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं प्रकारे परंतु त्यांनी हेही सांगितलं की उद्याची लोकसभा तुम्ही त्याच चिन्हावर लढवायची असंही सांगितलेलं आहे राज ठाकरे येणार आहेत अशी चर्चा चालू आहे शेवटी काय फायनल चर्चा झाली ते काय अजून समजायला मार्ग नाही पेपर मध्ये आणि टीव्हीच्या बातम्यावरून अजून एकदा त्यांची बैठक होणार आहे असं समजतंय शेवटी कुठल्याही युतीमध्ये कुठल्याही एन डी एमध्ये जर कुणी आलं तर बेरीजच होत असते आणि त्याचा फायदाच होत असतो त्याच्यामुळं येणाऱ्यांचं स्वागतच आहे कधी राष्ट्रवादी आम्ही आज जाणार होतो परंतु त्याच्यामध्ये एकनाथराव मी आणि देवेंद्रजी आम्ही सगळेजण सुनील तटकरे आणि चंद्रशेखर बावनकुळे प्रफुल पटेल असे सगळ्यांनी मिळून तिथं जायचं आहे वेग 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 मी आज देवेंद्रजींशी बोललो माझा एकनाथरावशी कॉन्टॅक्ट होऊ शकलं नाही कारण मी पहाटेच मुंबई सोडली आणि माझा शिरूर लोकसभा मतदारसंघात वेगवेगळ्या भागामध्ये कार्यकर्त्यांचे मेळावे लावलेले होते परंतु दोन एक दिवसातच त्याच्याबद्दलचं तारीख आम्ही सगळे ठरू आणि त्या पद्धतीनं जाऊ लोकशाहीमध्ये कुणाला निवडणूक लढवायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे त्यांची आणि मध्ये एकनाथराव शिंदेंचं बोलणं झालं असं माझ्या कानावर आलं शेवटी आपण ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली किंवा ज्या पक्षामध्ये काम करतो त्या पक्षाच्या नेतृत्वाचं ऐकायचं नाही ऐकायचं हा ज्यासा त्याचा प्रश्न आहे नाही ठीक आहे ना का लोकशाहीमध्ये प्रत्येकाला टीका करण्याचा अधिकार आहे मी तू प्रश्न विचारत असताना तुझ्यावर पण मी टीका करू शकतो शेवटी तो, तो संविधानाने आपल्याला दिलेला आहे त्याच्यामुळं ज्यावेळेस तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असता त्यावेळेस सगळ्यांनीच तुमचा उदोहुदो उदो केला पाहिजे असं तर समजायचं कुठल्याच राजकीय पक्षाची